Nashik जिल्ह्यातील विंचूर इथे श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ स्वाहाकार गुरुचरित्र पारायण या सेवा संपन्न होत आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून संपूर्ण जगभरातील सेवा केंद्रांमध्ये वीस ते सत्तावीस डिसेंबर या काळात श्री दत्त जयंती सप्ताह साजरा केला जातोय. अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली देशभरातील सेवेकरी श्रीराम रक्षा हनुमान चालिसाचे अकरा कोटी वेळा पठण करणार आहेत. अखंड नामजप यज्ञ सप्ताहाची रूपरेषा यावेळेस दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सवाचं सव्वीस डिसेंबरला आयोजन होणार असून सत्तावीस डिसेंबरला सत्यदत्त पूजन देवता विसर्जन अखंड नामजप यज्ञ सप्ताहाची सांगता होणार आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.